गेलेल्या क्षणासाठी झुरत बसण्यापेक्षा समोर असलेले आयुष्य भरभरून जगा.
हॅलो नमस्कार मंडळी, स्पर्शची आई या youtube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी कशा आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर आज आहे स्पर्शचा वाढदिवस आणि स्पर्शचा वाढदिवस आम्ही म्हणजे छोटंसं सेलिब्रेशन करणार आहे. तर त्यासाठी माझा भाऊसुद्धा येणार आहे, माझ्या भावाचा मित्र तो दादासुद्धा येणार आहे, पंकज दादा. आणि त्यानंतर माझी एक फ्रेंड आहे जे की तुम्ही ओळखताच, प्रगती, तीसुद्धा येणार आहे. प्लस ती माझी आत्या पण लागते. सो आम्ही कमी लोकांमध्येच बड्डे सेलिब्रेशन करणार आहे आणि अगदी आमच्या मोहल्ल्यामध्ये जे आहेत आमचे जे ओळखीचे जवळचे, तर त्यांना बोलवणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत नक्की बघा हा व्हिडिओ. आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि गोड गोड कमेंट्स करायलाही विसरू नका. ओके, परत माझे गावाकडले पण व्हिडिओज सगळे जे मी शूट करून ठेवलेले आहेत तर तेही एडिटिंग करून मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. पण आता कशी गावाला आली लगेच, इकडे डुगूचा बड्डे होता त्यामुळे मग आम्ही तरी पण 15 तारखेला आलो तिकडे. तर ते जे आधीचे जे माझे प्रिव्हियस व्हिडिओज आहेत तर ते मी अजूनपर्यंत एडिटिंग केलेली नाही, तर ते सुद्धा व्हिडिओज मी नक्की तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ना मंडळी, मी गावाला गेली होती तर आईकडे म्हणजे 8 दिवस राहिली. त्याच्यानंतर आम्ही लग्नाला गेलोत आणि लग्नाचा पण तो व्हिडिओ जो आहे हळदी लग्न, तर तो सुद्धा व्हिडिओ पेंडिंगच आहे माझा. आणि जो दुसरा मोबाईलमध्ये मी शूट करून ठेवलेला होता ना, तर काय झालं होतं, डुगूनी तो पाण्यामध्ये पाडला. तर मी बँकमध्ये गेली होती आणि रुचू आणि डुगू होते घरी दोघंही. तर त्याला वाटलं की आई तिकडे आहे, तर तो गेला आणि त्याला काही कळलंच नाही आणि त्याने मोबाईलना पाण्यामध्ये टाकून दिला. तर तो म्हणजे 5-6 दिवस तरी बंदच होता मोबाईल. आणि मग मी तांदळामध्ये टाकून ठेवलेलं त्याला, हेअर ड्रायर वगैरे मी त्याला सुकवलं छान. तर ना अचानकच तो फोन सुरू झाला, म्हणजे एकदम सरप्राईजली <laughs> माझ्यासाठी तो सरप्राईजच होतं, अचानकच सुरू झाला. तर त्यामध्येच ते व्हिडिओ शूट करून ठेवलेलं आहे मी लग्नाचं, जे की आम्ही लग्नालासुद्धा गेलो होतो शिरोलीला. तर शिरोली प्लस आरमोरी, तर तो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. त्यानंतर आम्ही तिकडूनच बडे मम्मीच्या गावाला गेलो, तोही व्हिडिओ पेंडिंग आहे. म्हणजे माझे असे भरपूर सारे व्हिडिओज आहेत जे की पेंडिंग आहेत. आम्ही तिकडून चंद्रपूरवरून इकडे आलो तर ट्रेनचा प्रवास झाला, तर तोसुद्धा मी प्रवास तुमच्यासोबत शेअर करणार आहे, माझी जर्नी, आम्ही तिघंच जणं कशा प्रकारे आलो आणि इतकी मोठी बॅग होती <laughs> म्हणजे कसं कसं ते हँडल करत आलो, तर तोही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन. सो चला मंडळी, तर आता व्हिडिओ कंटिन्यू करा. आता भरपूर सारी कामं बाकी आहेत माझे, सगळे पाहुणे येणार. चला तर बाय.
गुड.
उद्याच्या YouTubeला आम्ही हा
<laughs>
हा मम्मी तू राहा लगेच तर.
इकडे सुरू आहे आमचं डेकोरेशन डुगूच्या बड्डेचं. ही हो मू डुगू बा डुगू बड्डे बॉय रुचू प्रगती
हॅपी बर्थडे.
आणि दोन्ही मामा इकडे डेकोरेशन करत आहेत. नेहमी बिचारी आल्यानंतर काही नाही काही कामं करतच असते. मागच्या वेळेस आली होती तर काय भाजी बनवली होती भेंडीची, आणि आज <laughs> चण्याचा उसळ बनवत आहे स्पेशल डुगूच्या बड्डेसाठी.
मदत तर करावंच लागेल ना.
ऑफकोर्स मदत काऊन नाही करावं लागणार, <laughs> हक्काचंच घर आहे तुझ्या, नाही का?
आणखी काय, आपल्या घरी करायचं मग दुसऱ्याच्या घरी नाही करायचं का?
मग हे दुसऱ्याचं थोडी घर आहे, तुझं हक्काचंच घर आहे हे.
मग तेच आहे ना.
<clears throat> मग कधी पण यायचं कधी पण जायचं, काही टेन्शनवालं काम नाही. चलो बनाव.
घरच्यांनी फक्त परमिशन दिली पाहिजे. राहा.
हो, तुझ्या हसबंडनी परमिशन दिली पाहिजे बस. अरे बापरे, डुगी तुम क्या काम कर रहे हो? डुगी को कुछ भी काम नहीं है. जमलं जमलं, मस्त जमलं. ह्या साईडला जास्त करायला पाहिजे होतं रे.
व्हाईटमध्ये टेप नाही आहे.
नाही राहू दे ना, काही नाही होत ना, ती ब्लॅक कलरचीच बेडशीट आहे ना, आणि इथून थोडंसं लावावं लागेल. मंडळी फायनली आम्ही मस्त असे रेडी झालो आणि डेकोरेशन सांगा कसं झालं आहे तर मोंटूनी आणि मोंटूच्या मित्रांनी पंकजदादांनी केलेलं आहे.
<laughs>
<laughs>
चल खाले.
घाल ना डुगू.
राहू दे.
अभी रहने दो, उठा के वो और भी 2-3 बच्चों को दे दो, फिर ये करेंगे, डालेंगे ये इकडे
फेकून दो तिकडे. चिड.
थांबायचं करायचं स्टार्ट, काय करायचं? थांबू.
राहू दे.
ह्या साईडनी छान दिसत आहे, म्हणजे एकदम तिकडून फोकस नाही येत आहे.
ब्लू कलर है, मैचिंग है।
रुचू टाटान बरं तो व्हाईट वाला ताटांशील.
बस मॅचिंग मॅचिंग वाला झाला आज.
ब्लू है, मैचिंग है, मम्मी भी ब्लू है।
हा, माया पूर्ण कामच ब्ल्यू झाला ना.
हाँ, पापा को अलग।
माझीच इथेच ठेवली होती का बेटा?
माच कपडे घातले वाटतं. मम्मी मुलगा अर्ध इकडे मॅच होते, अर्ध इकडे मॅच.
तो पाहिजे.
मस्त वाटत आहे.
रुमाल पुसून देते ना.
तू आणलं का त्याच्यासाठी?
इकडे बघ.
इकडं बघ.
तिकडे बघ डोगू, तिकडे बघ, इकडे बघ.
स्पर्श.
थांब ना.
थांब 2 मिनिट.
सगळं चेहरा खराब करशील.
लाईट न थोडं.
अजून शांत.
ठेव दे तिथेच ठेव.
पेंगे.
म्हणू दे ना बाई काही. तू होती तर तू तर हेच म्हणत होती.
मी म्हणतच नसेल तेव्हा आमच्या वेळेस पेंग्विनच
नव्हता, पण भावलं तर असं.
नव्हतं. आम्ही बावली बावली भुलीबाई भुलाबाई भुलबी भुलबी भुलबी.
मी आताच तुला गिफ्ट देऊन देते.
थांब, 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 दे. सुंदर आहे, सुंदर.
हे छान, वाव वाव.
पेंगे, माझं लक्षात राहील पेंगे.
त्या साईडला छान आहे.
हॅलो.
ते चालेल ना. बस बस, तिथे मी इथे उभी आहे ना, त्याच्यासाठीच उभी आहे. तू इकडे तिकडे करशील. बस, शांत बस.
द्वारिकापुरी कॉलनी, द्वारिकापुरी कॉलनी.
आजूबाजूला तसे देतात का काही? आमच्या घरी नाही. सगळं सेपरेट आहे ना.
तुझं करते का तू? एक ते बाबा त्याचे कोणत्या क्लास में तू?
First floor, city complex.
Happy birthday sir.
आण म्हणा लिचा चांगले चांगले.
सांगते.
मला केक दे. दाखवशील मला केक मग?
केक कसा आहे सांग मला.
केक सांगशील मला?
स्पर्श असं करे बघ.
हो, हा एक नातू आहे, दुसरा नातू.
हा, मी आहे.
फूक मार पहिले, फूक मार.
देव का बाई, देव का?
फूक मार, फूक मार, फूक मार.
त्याच्यामध्ये.
मार ना फूक.
देवता माझ्या मम्मीचं नाव देवता.
मार
देवकाबाईची चक्की बने ना जास्ती आहे की नाही?
नाही, का नाही म्हटलं, ताय ता.
देवता आहे ना, का नाही आहे?
देवता नाही म्हणे की ते तर मग
ये ना, लवकर ये ना.
मिळते आंबट वडा आहे, साध्या वडा आहे, इथेच घरी.
Happy
Happy birthday, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
त्याला मजा आहे.
जवळ लावून काऊन म्हणले? हा? जवळ लावून काऊन लेत? कार्यक्रम झाल्यावर आल्या काऊन?
नाही ना, बरोबर आली ना राईट टाईम.
Happy
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
ওই যে ওর কি দেখছি।
विचारते ना आजकाल माझा बर्थडेच नाही. हे त्याला दाखवावं लागतं सगळे फोटो. बर्थडे सेलिब्रेट तेव्हा फरक पडतो. आणि इकडल्या बाजूनी सरळ बसून राहणी येतात अर्धा तास. इकडे सरळ सरळ येत असेल तर ये इकडे.
सर्वांना दे, दे ना तू.
नाही, तू माझ्या रूमवर.
दे ना, दे ना, सगळ्यांना दे ना.
थांब थांब थांब, मी सांगते.
हे मी केक चालते. हे घे. माझ्याजवळ पॅकेट असतं. नाही याच्यात. हे घे. हा, हे घे. माझ्याजवळ पॅकेट असतं. पैसे घे, पैसे घे. पॅकेट नव्हतं.
थांब बाई, एक मिनिट. आता पहा तिकडे त्याच्याकडे. डुगू, आधी आत्याकडे बघ, आजीकडे बघ.
माझ्याकडे बघ, आजीकडे बघ. अरे, आजीकडे बघ ना रे.
हो.
त्यानंतर इकडे नाश्ता वाटप करण्याची तयारी सुरू होती. सगळे प्लेटमध्ये सजवत होते नाश्ता आणि सगळ्यांना देत होती रुचू.
ये ना बाबू.
चले.
घे, बस बस तिथे बस. आजी आल्या ना.
बस रे, बस बस ना रे. घे हे घे.
ए स्पर्श.
चल घे घे घे.
ए.
इकडे राहिलं पहिलेच.
हो काय?
पोट नाही माझं बरोबर, त्यामुळं काही नाही खात. चल घे रे, चल रे.
बाय कर आजीला, बाय कर.
टाटा करा आजी, टाटा करा.
टाटा.
टाटा कर ना डुगू.
बाहेर.
ए मोठे आला, मोठे आला.
मी नाही दिसलो पाहिजे. मी नाही.
अरे फोटो घे बरं, आमच्या एकही फोटोच नाही.
एक खुर्ची दे ना त्यांना बसायला.
हो बाबू, खुर्ची दे ना.
आणखी भेटते ते, आणखी भेटते.
आ गया तू.
आले आले काकू.
हा मम्मी.
हे हे, आजी आली बा आजी.
हे भुक्कड आहे, मी नाही. हे भुक्कड आहे.
तर मंडळी, हा आहे माझा भाऊ मोंटू. मस्त मोंटू ना सायकलवरती फिरवत होता डुग्गूला. हीच सायकल त्याला बड्डेला गिफ्ट दिलेली होती आणि अनफॉर्च्युनेटली सगळं ब्लू कलर झालं आमचं. साडी पण माझी ब्लू झालेली होती. त्यानंतर डुग्गूचे कपडेही ब्लू झालेले होते. केकसुद्धा ब्लूच कलरचा झाला होता. आणि इकडे मस्त असे फटाके फोडत आहेत दोघेही.
आम्ही बाहेरकडचे.
आ?
आम्ही एका गावचे.
तेवढ्यात होईन का? अजून आणावं लागेल.
काय चिकन होऊन जाईल ना?
तू केव्हा आणलं?
आता माझ्या भावाला आणायला लावलं. डुगू बादशाह, क्या कर रहा है तुम? क्या कर रहे हो?
केक रे बाबू, खतम झाला ना.
तुझ्या हात खराब होऊन नाही ठेवते.
पोजेस तर एक नंबर नंबर देतो, पाहतो कसा देतो तर. अरे त्यांनी ऑलरेडी कपडे खराब केले आहे, जाऊ द्या, करू द्या.
नाही.
ए डीजे लाव ना.
डान्स करते का? डुगूच्या बड्डेचा डीजे वाजत आहे. चैन कशी आहे?
पेन बरोबर.
ह्या घरचे फक्त दोन घरं नाही आले, बाकी आले.
जे आले ते आले, आता जे नाही आले ते घरी जाऊन देत.
नाही.
ए ए स्पर्श डान्स.
डान्स करा दोघं पण. एक गाणं लाव रे मोंटू, गाणं लाव छोटं.
कसं रे स्पर्श, तू तू डान्स कर, म्हणजे तुला कर.
हां कर.
गाणं लावून दे.
गाणं लाव.
हा, तुझा डान्स कर, डान्स कर, डान्स कर ना.
ते बघ दीदी कशी डान्स करते.
इकडे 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 बघ. ए स्पर्श, इकडे बघ, इकडे.
करना करना करना.
तेव्हा डान्स कर, डान्स कर, डान्स कर ना. मोबाईल दाखवून बेकार आहे. काय आहे नाही
ये
तो धडाचे ठेव.
ये तेरी सायकल तो देख रे, सायकल सायकल
मला फर्स्ट टाइम ना मी सायकल घेऊन जाईल स्पर्शची.
नाही, तिथं ते हे करायचं आहे ना फिटिंग.
सेम, टोटली पूर्ण कलर सेम सेम झालेत. Blue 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 blue.
ए मी पण घातलं,
तू तू चालू म्हणजे तू मला तर त्याला पाहिजे हे येते.
आ हो
तू चालू,
घातलं.
हो हो.
चलो चलो.
ते उद्या कसकूस करून आणावं लागेल त्याच्या मग कसं ते क्रॉसिंग मध्येच येते ब्रेक.
ए डुगू कसा करते रे तू?
पडते पडते, हा पडते पडते
<laughs>
नाही पडत,
पडते पडते पडते
नाही पडत आमच्या बापू.
पडते पडते.
हे याला ना हे दोन स्टँड आहे ना ते मागचं
सोड सोड.
<laughs>
नाही पडत म्हणा. ते राहिलं का तो एकच चालवणार तो.
हे पडलं
आता नाही बसत तो, आता नाही बसत तो, सायकलमध्ये नाही बसत
पडलं.
आता, सायकलवरती बसणारच नाही.
हा उचल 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 ना. हा ना, त्याला उचलू, त्याला उचलू.
पण शिकेल हा, लवकरच शिकणार ना.
म्हणजे चायनीज आपले हे गपचूप पार्सल.
काय नाही, ते सांगतात, ते रागवत नाही रे, ते सांगतात ना, नेहमी सांगतात ना, त्यांचं काही एवढं नाही खाण्यापिण्याचं वगैरे, ते रागवत नसतात.
हा. हा, याले नेऊन गेला मग
नाही रागवत नाही.
खराब आहे पोरी.
बाय टाटा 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 म्हणे टाटा.
जाओ.
टाटा.
दोघे तिचे सगळे लोक गेले आहेत पाणीपुरी खायला. <laughs> मोंटू, पंकज दादा वगैरे आणि डुग्गूसुद्धा गेलेला आहे. आणि त्यानंतर हेमा पण गेलेली आहे पाणीपुरी खायला. आणि आता आम्ही घरीच तिघी आहोत. आता पटापटा स्वयंपाक करतो आणि मग त्यानंतर जेवण करतो. तर अशा प्रकारे डुगूचा छान मस्त बड्डे सेलिब्रेट झाला. तर तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. हे इथे चिकन बघू द्या, भाजी तिखट नाही टाकलं का?
मसाला शिजत आहे.
अच्छा, हे बघा इकडे भाजी बनवते मस्तपैकी. हिच्या हातची भाजी खूपच टेस्टी होते, एकदम मस्त बढिया. चना पण खूपच छान झाला, पण मला खायलाच नाही मिळाला. इकडे आमची चिकन. आणि रुचू मॅडम काय करत आहेत? रुचू मॅडम तर मस्त बसल्या आहेत इथे एकदम माहोलमध्ये TV बघत.
मी पीठ भिजवून घेते आणि मग नंतर बनवतो आम्ही सगळे पोळ्या बनवतो, प्रगती आणि मी, किंवा रुचू येणार पोळ्या बनवायला. तर अशा प्रकारे भाजी झाल्यानंतर तुम्हाला दाखवते कशी भाजी बनली. तर एकदम टेस्टी टेस्टी आणि प्रगतीने मस्तच भाजी बनवली असेल, हो की नाही प्रगती?
खाल्ल्यावर सांगशील.
नाही, तसं तिच्या हातचं एकदम मस्त टेस्टी टेस्टी होत असतो. कोणाला टिफिन लावायचं असेल तर नक्की सांगा, हिच्याकडे ही ऑर्डर घेणार.
नको बाबा, माझ्या घरची कामं मलाच नाही जमत.
ही खरंच एकदम मस्त स्वयंपाक करते, खूपच भारी. आता मी मागच्या वेळेस भेंडीची भाजी टेस्ट केली ना, त्याच्यामुळे मला माहिती आहे. आणि आता सगळे म्हणत होते की चणा पण खूप छान झाला, पण मलाच अनफॉर्च्युनेटली खायला नाही मिळाला. सो माझा बॅड लक, मी तिकडे समोरच होती त्याच्यामुळे. तर चणा पण खूप टेस्टी झाला म्हणत होते, त्याच्यामुळे मग हिच्या हातची टेस्ट तर खूपच छान असणारच. आता बघू, तुम्हाला सांगेन. तर चला आता पटापट स्वयंपाक करतो, नाहीतर परत सगळेजण येणार, जेवण करायचं आहे. आता मे बी 9:30 वाजलेच असणार. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. प्लेट आण ना, 2 प्लेट आण.
डोकं दुसरी कोण आली? मामू कोण नाही आला?
हां घ्या ना तिथे. हा बाई डोगी बाय,
अजून आणू? फोन
बसा.
तिकडे.
ते पंकज दादाला दे. आण ना रे मोठावाला, आण ना मोठावाला. आणि त्याच्यामध्ये पाणी मस्त आहे ना.
मग कांदा नाही.
तर इथे मोंटूनी आणलेली होती सगळ्यांसाठी पाणीपुरी. तर मस्त अशी पाणीपुरी खात बसलो आणि खूप दिवसानंतर असे सगळे एकत्र बसलो, तर खूप मज्जा येत होती. आणि डुगूचा वाढदिवस खरंच खूप छान झाला, शॉर्ट बट स्वीट, पण मज्जा पण खूप आली. त्यानंतर काही वेळानंतर आम्ही बसलो जेवण करायला. सो मंडळी, असा आजचा दिवस गेला. तर तुम्हाला बाबूचा बड्डे कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, खुश रहा. बाय.